नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये मित्रांनो जागा निघालेल्या आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती मित्रांनो या जागा भरल्या जाणार आहेत, परंतु या ठिकाणी सॅलरी खूप चांगली दिली जाणार आहे. एकवीस ते पंचवीस हजारापर्यंत या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी कोणत्याही प्रकारची तुम्हाला फीस भरायची नाहीये. तर या ठिकाणी कोण कोण एलिजिबल आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणारच आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिव्हिल हॉस्पिटल अहिल्यानगर या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती पोस्ट आहेत, परंतु या ठिकाणी सॅलरी देखील खूप चांगली दिली जाणार आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. तर पहिले जे पद आहे ते आहे ब्लड बँक काउन्सिलर. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते आहे टेक्निशियन. यासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे पहिलं पद आहे ब्लड बँक काउन्सिलर, यासाठी दोन जागा आहेत. क्वालिफिकेशन त्यांनी सांगितलेलं आहे पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री तुम्ही घेतलेली आहे, सायकोलॉजी किंवा सोशल वर्क, सोशिओलॉजी, अँथ्रोपॉलॉजी किंवा ह्युमन डेव्हलपमेंटमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सोबतच तुमच्याकडे कम्प्युटर नॉलेज असणं आवश्यक आहे, एम एस ऑफिस, त्याचबरोबर टू इयर्सचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. मासिक वेतन या ठिकाणी एकवीस हजार तुम्हाला दिले जाणार आहे. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे ब्लड बँक टेक्निशियन, यासाठी चार जागा आहेत मित्रांनो. Degree in medical laboratory technology मध्ये झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किंवा सांगितलेलं आहे डिप्लोमा इन मेडिकल लॅबोरेटरी मध्ये झालेला आहे, डिप्लोमा जरी झालेला आहे तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. दहावी नंतर किंवा बारावी नंतर जर तुम्ही डिप्लोमा केलेला आहे किंवा डिग्री केलेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. दोन वर्षाचा या ठिकाणी सुद्धा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. पंचवीस हजार या ठिकाणी मासिक वेतन दिले जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्यांनी सांगितलेलं आहे कोणत्याही प्रकारचे तुम्हाला अलाउन्सेस दिले जाणार नाही, जे काही तुम्हाला मासिक वेतन या ठिकाणी दिले जाणार आहे तेवढंच असणार आहे. किंवा या ठिकाणी T A, D A, H R A वगैरे तुम्हाला या ठिकाणी कोणतीही फॅसिलिटी मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर how to apply, कशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. जर का तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्हाला या ठिकाणी त्यांनी ऍप्लिकेशनचा फॉर्मॅट दिलेला आहे, तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. त्यावर पासपोर्ट साईज फोटो, त्याचबरोबर अटेस्टेड फोटोज कॉपी तुम्हाला त्याच्यासोबत पाठवायची आहे. तुमचे जे काही सर्टिफिकेट्स आहेत एज्युकेशन क्वालिफिकेशनचे ते तुम्हाला या ठिकाणी सगळे पाठवायचे आहेत मित्रांनो. या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, बघू शकता तुम्ही.
सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेच्या आत तुम्हाला हा अर्ज अहिल्यानगर या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवायचा आहे मित्रांनो. तसंच तुम्हाला तुमचा जो काही ईमेल I D आहे, त्याचबरोबर तुमचा पर्सनल जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे तो व्यवस्थित या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यावरतीच तुम्हाला पुढचे काही डिटेल्स आहेत परीक्षेसंदर्भातले ते तुम्हाला ईमेल I D किंवा फोन नंबरवरती कळवले जाणार आहेत, त्यामुळे तो त्या ठिकाणी योग्य टाकणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे जे पण ऍप्लिकेशन शॉर्टलिस्टेड केले जातील त्यांची या ठिकाणी रिटन एक्झाम घेतली जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याचे जे ऍप्लिकेशन फॉर्म आहे त्याची पीडीएफ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करा. त्यानंतर तो फॉर्म भरून तुम्ही त्या ठिकाणी तो पाठवून द्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.